श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे कल्याण हो हीच मी स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करते आणि आजच्या या सुंदर व्हिडिओला मी सुरुवात करते. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, जे लोक तुमच्यावर जळतात त्यांचा तिरस्कार तुम्ही करू नका, कारण हे तेच लोक आहेत ज्यांनी मान्य केलं आहे की तुम्ही यशाच्या मार्गाने त्यांच्यापेक्षा सरस आहात. कोणाच्याही मागे मागे न करता स्वतःचा गेलेला मान परत मिळवायचा असेल तर या गोष्टी तुम्ही करा. जे तुमच्या आयुष्यातून जात आहेत त्यांना तुम्ही जाऊ द्या, कारण त्यांची गरज आता संपलेली आहे. जेव्हा कोणी तुम्हाला भडकवण्याचा प्रयत्न करेल तेव्हा तुम्ही शांत राहण्याचा एक वेगळाच आनंद आहे, कारण तुमच्या अस्वस्थ मनाला हिंमत देतील अशी लोक. जरी तुम्हाला वाटत असेल की तुम्ही आनंदी नाहीत, सतत तुम्ही दुःखी आहात, तर हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, लोकांना स्वार्थ साधायचा असला की ते आपल्याला किंमत देण्याचा देखावा करतात. इथे माणूस नाही तर पैसा आणि देखावा याला जास्त महत्त्व आहे. तर तुम्हाला जर तुमची स्वतःची इमेज जर राखून ठेवायची असेल, लोकांनी तुम्हाला किंमत द्यावंसं वाटत असेल तर हा स्वामींचा संदेश तुम्ही शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी देखील दाबा आणि श्री स्वामी समर्थ असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. आपण काय करत आहोत आणि काय करणार आहोत हे लोकांपासून कायम तुम्ही लपून ठेवायला पाहिजे. बऱ्याच लोकांना सवय असते मनात काहीही न ठेवता सगळं बोलून दाखवण्याची, तर असं अजिबात तुम्ही करत जाऊ नका. त्यामुळे दोन गोष्टी ह्या कायम होऊ शकतात. जर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत नाही पोहोचू शकलात तर लोक तुम्हाला हसतील, तुम्हाला नावे ठेवतील किंवा लोकांच्या नजरेत तुमची एक वेगळी इमेज तयार होईल की हा फक्त बोलतो, करत तर काहीच नाही, हा नुसता बाता मारतो. त्यामुळे आपण काय करणार आहोत आपल्या भविष्याचे निर्णय तुम्ही लोकांना सांगू नका. दुसरी गोष्ट म्हणजे सुटलेला बाण, बंदुकीतून निघालेली गोळी आणि तोंडातून बाहेर पडलेले शब्द कधीच परत येत नसतात. जेवढे आपण बुद्धिमान लोक असतील त्यांना जर आपण नोटीस केलं असेल तर तुम्हाला समजेल की कोणीच कामापेक्षा जास्त बोलत नाही, वायफळ बडबड करत नाही, ते त्यांचा वेळ बोलण्यात वाया घालवत नाही, ते स्वतःच्या कर्मावरती लक्ष केंद्रित करत असतात, फोकस करत असतात. नेहमी तुम्ही गरजेपेक्षा कमी बोला. जेव्हा तुम्ही गरजेपेक्षा जास्त बोलता तेव्हा कोणती ना कोणती अशी मूर्खपणाची तुम्ही गोष्ट बोलून जाता. याच्या उलट जर तुम्ही कमी बोललात तर लोकांसमोर शांत राहिला तर ते कन्फ्यूज होतील आणि काही ना काही ते असं बोलतील आणि तुम्हाला त्यांची कमजोर बाजूही माहिती पडेल. त्यामुळे तुम्ही जेवढे शांत राहता येईल तेवढे शांत राहा. जर माशाचे तोंड बंद असले तर तो शांत आनंदाने जीवन जगू शकतो आणि जर त्याने तोंड उघडले तर नक्कीच तो त्या जाळ्यात अडकणार, हे तेवढेच नक्की. तुमची इमेज, तुमचे रेप्युटेशन म्हणजे तुमच्या प्रतिष्ठेवर भरपूर गोष्टी अवलंबून असतात. तेव्हा स्वतःची प्रतिष्ठा तुम्ही सांभाळा.
स्वतःची इमेज ही तुमची ऊर्जा असते, त्यातून तुम्ही लोकांवरती प्रभाव पाडू शकता. लोकांसमोर स्वतःची इमेज अशी ठेवा की लोक तुमची चेष्टा करताना 10 वेळा विचार करतील. लोकांच्या नजरेत आपली इमेज 4 गोष्टीवरून ठरत असते. ती म्हणजे तुमच्या कपड्यावरून, तुमच्या पैशावरून, तुम्ही जे बोलता त्याच्यावरून, म्हणजे तुमच्या शब्दांवरून आणि तुमच्या कामांवरून. त्यामुळे स्वतःची इमेज तुम्ही समाजामध्ये राखण्याचा अतोनात प्रयत्न करा आणि प्रामाणिकपणा तुम्ही जपा. तुमचं साधं राहणीमान आणि उच्च विचार असणं हे खूप महत्त्वाचं असतं. हे जरी महत्त्वाचं असलं तरी तुमच्या राहणीमानात थोडासा सुधार करा. आजकाल ज्याच्याजवळ पैसा आहे त्यालाच सगळे विचारत असतात. म्हणून मेहनत घ्या, पैसे करा, पैसे कमवा, कष्टाने कमवा. बोलताना तुमचे शब्द जपून वापरा आणि शेवटचं म्हणजे तुमच्या कामाबद्दल तुम्ही प्रामाणिक राहा, कारण तुमचं कामच तुम्हाला प्रतिष्ठा मिळवून देत असतं, यश मिळवून देत असतं आणि मेहनतीचे 2 घास तुम्हाला आनंदाने सुखाने ते पचत असतात. नेहमी तुम्ही राजासारखं जगा आणि राजासारखंच काम करा. तुम्ही जसं लोकांना दाखवता त्यावरून लोक तुमची किंमत ठरवत असतात. म्हणून लोकांसमोर स्वतःला दाखवताना राजासारखं दाखवा. याचा अर्थ असा आहे की तुम्ही स्वतःला कमी समजू नका. तुम्ही स्वतःला कमी समजाल तर लोक तुम्हाला तसंच समजतील. त्यामुळे स्वतःच्या नजरेत स्वतःला कधीही कमी समजू नका. स्वतःला कधीच अपमानित करू नका. स्वतःवर कायम विश्वास असू द्या. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील. ह्यासाठी पाहिजे तो आत्मविश्वास आणि आपल्या कामाबद्दल एकनिष्ठता, प्रामाणिकपणा. सहमत असाल तर होय देवा मी सहमत आहे असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. जर तुम्हाला लोकांकडून मान सन्मान पाहिजे असेल तर लोकांपासून तुम्ही दूर राहायला शिका, थोडं अंतर राहून राहायला शिका. तुम्ही जेवढे जास्त लोकांमध्ये असाल तेवढी तुम्ही साधारण वाटणार. हा साधा सरळ नियम आहे. जी गोष्ट आपल्याला जास्त मिळते त्याची आपण किंमत करत नाही. तसंच माणसांच्या बाबतीत देखील आहे. तुम्ही लोकांना जेवढे अवेलेबल असणार तेवढे लोक तुमची किंमत कमी करणार. कधीतरी मिळणाऱ्या गोष्टीची किंमत जास्त असते. हा नियम आपल्याला सुद्धा लागू होतो. म्हणून माणसांपासून थोडंसं लांब राहायला शिका. आपल्या कामावर तुम्ही लक्ष द्या. तुमचं यश लोकांना तुमच्याकडे आकर्षित करेल आणि तुमची किंमत वाढवेल. त्यामुळे तुम्ही जास्त लोकांमध्ये मिक्स होऊ नका. थोड्याशा अंतराने राहा आणि आपल्या आयुष्यात आपले जे ध्येय आहे, जे लक्ष आहे त्यावरती तुम्ही फोकस करा. नक्कीच तुम्ही आनंदी जीवन जगाल. सहमत असाल तर होय स्वामी माऊली असे टाईप करून हा सुंदर संदेश ज्यांना याची गरज आहे त्यांना शेअर देखील करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा तुझे दुःखाचे दिवस आता संपलेच आहेत असे समज. तू माझ्यावरती विश्वास ठेव बाळा आणि शांत राहा. शांत राहणं तुझी ताकद बनव. होय बाळा, तू शांत राहा. लोकांना जे काही बोलायचं आहे ते बोलू दे. सगळ्यांना आपण एकाच वेळी खुश ठेवू शकत नाही बाळा. त्यामुळे पहिलं तर लोकांना खुश ठेवणं बंद कर. त्या कारण तुम्ही सगळ्यांना खुश ठेवू इच्छिता, पण ते तुमचा वापर करून घेत असतात. बाळा, स्वतःला महत्त्व द्यायला शिक. आधी स्वतःला इज्जत कर, मग दुसऱ्यांची इज्जत कर. होय बाळा, सगळ्यांना तू प्रत्येक वेळी हो म्हणण्याचं बंद कर. नाही सुद्धा म्हणता आलं पाहिजे, कारण आजकाल सगळे लोक स्वार्थी झाले आहेत. कायम ते कामापुरताच आपला वापर करत असतात. आपला वापर आता करून लोकांना करून देणं तू बंद कर. बाळा, नेहमी लक्ष्मीची चोरी होऊ शकते पण सरस्वतीची नाही. म्हणून श्रीमंत होण्याआधी तू सुशिक्षित बन. सरस्वती तुझ्या जर आयुष्यात असेल तर लक्ष्मी आपोआपच त्याच्या पाठीपाठ येईल. सहमत असाल तर होय स्वामी आई असे टाईप करून हा सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. बाळा, फोटो काढण्यासाठी एक सेकंद लागतो, पण इमेज बनवायला आयुष्य कमी पडतं. म्हणून फोटो काढायला कमी वेळ द्या आणि इमेज बनवण्यावरती तुम्ही लक्ष केंद्रित करा. होय बाळा, आकाशात उडणारे पक्षी सुद्धा कधी घमंड करीत नाहीत, कारण त्यांना माहीत आहे की आकाशात कायम थांबता येत नाही, शेवटी जमिनीवरच यावं लागतं. त्यामुळे तुझ्या आयुष्यात कितीही सुख, समाधान, आनंद, सगळं वैभव जरी आलं तरी तू जमिनीवरचे पाय जमिनीवरतीच राहू दे. आणि कदर कर ज्यांची, जे मनापासून तुझी काळजी घेतात. नाहीतर काळजी घेणारे कमी आणि त्रास देणारे जास्त आहेत ह्या समाजामध्ये. ज्यांनी तुला वाईट वेळेत साथ दिली त्यांना तू कधी विसरू नको. काही लोक चपलासारखे असतात बाळा, साथ तर देतात पण मागून चिखल उडवतात. अशा माणसांना तू ओळख. नेहमी लक्षात ठेव, जी गोष्ट तुम्ही कमवू शकता ती गोष्ट दुसऱ्यांकडून मागणं बंद करा आणि स्वतः आत्मविश्वासाने, मेहनतीने ते मिळवण्याचा प्रयत्न करा. फक्त तुम्ही प्रयत्न करण्याच्या दृष्टीने एक पाऊल टाका. स्वामी माऊली त्यांची साथ कायमच देणार आहेत. डोळे तुम्हालाच उघडावे लागतात प्रकाश पाहण्यासाठी, कारण सूर्य फक्त उगवला म्हणून उजेड होत नाही. सत्य हे पाण्यात पडलेलं एक थेंब तेलासारखं असतं बाळा. कितीही असत्यच पाणी त्याच्यावर टाकलं तरी ते पाण्याच्या वरच तरंगत असतं. त्यामुळे तू नेहमी सत्याची साथ दे. बाळा, तुमच्या दुःखाचं समाधान तुम्हाला शोधावं लागेल, कारण आजच्या जगामध्ये दुसऱ्यांच्या दुःखांना ऐकणारी आणि समजणारी लोक खूप दुर्लभ झालेले आहेत. त्यामुळे तू सगळ्यांना आपले दुःख सांगत बसू नको. कधी कधी वाईट वेळ ही तुमच्या आयुष्यात चांगले लोक येण्यासाठी आणि चांगलं आयुष्य घडवण्यासाठीच येत असतात. होय माझ्या लेकरा, यश मिळवायचं असेल तर नशिबापेक्षा मेहनतीवर विश्वास ठेव. मेहनत कर, अपेक्षा स्वतः करून कर, दुसऱ्यांच्या चुकामधून शिक, कारण प्रत्येक गोष्ट स्वतःच्या चुकीमधून जर शिकण्याचा प्रयत्न केलास तर तेवढा वेळ आपल्याकडे नाही बाळा. आपल्या आयुष्यात अडचणी उगाचच येत नाहीत. त्यांचं येणं आपल्याला आयुष्यात एक इशारा असतो की आपल्या जीवनात आपल्याला काहीतरी बदल करणं खूप गरजेचं असतं. फक्त आपण दुःखी न होता त्या इशाऱ्याला ओळखता आलं पाहिजे. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका.
जेव्हा लोक तुम्हाला एखाद्या निर्णय घेण्यापासून मागे खेचत असतील तेव्हा स्वतःच्या मनाला सांगा की मी गर्दीपेक्षा थोडा वेगळा विचार करत आहे आणि ते विचार तुम्ही पूर्ण करण्यासाठी अतोनात तुम्ही प्रयत्न करा. होय बाळा, कॅलेंडर नेहमी तारखा बदलतं, पण एक वेळ अशी येते की ती पूर्ण कॅलेंडरच बदलून टाकते. त्यामुळे वाट पहा, वेळ प्रत्येकाचीच येत असते, वेळ सुद्धा चांगली वेळ घेऊन येत असते. सफल होण्यासाठी चांगल्या मित्राची गरज असते, परंतु खूप जास्त जर सफल व्हायचं असेल तर चांगल्या शत्रूची सुद्धा गरज असते. चांगलेपणा हा आपल्यात नाही तर आपल्या पाहण्यामध्ये असतो. कारण असं कसं शक्य आहे की एकच व्यक्ती काही लोकांना खूप चुकीची वाटू शकते, परंतु तीच व्यक्ती काही लोकांना समजदार आणि बरोबर सुद्धा वाटते. मजबूत व्यक्तीकडे पाहून लोकांना वाटतं की हा तुटत कसा नाही, परंतु लोकांना हे माहीत नसतं की तुटल्यामुळेच हा इतका मजबूत झालेला आहे. त्यामुळे बाळा, आलेल्या आयुष्यातील संकटांना तू दोन हात कर, त्यांचा सामना कर. आता इथून पुढे तुझी चांगलीच वेळ येणार आहे बाळा, कारण तुझ्या आयुष्यात आता मी आलेलो आहे. फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. स्वामी भक्तांनो, तुमचा या स्वामींवरती विश्वास असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी देखील दाबा. आणि मी स्वामी आईचा लाडका भक्त आहे, मी देवाचा देव माझा असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. आयुष्यामध्ये नेहमी तुम्ही शांत राहा. तुम्हाला स्वतःला खूप मजबूत असल्यासारखं वाटेल, कारण लोखंड जेव्हा थंड होतं तेव्हा खूप मजबूत होतं, पण जेव्हा लोखंड गरम असतं तेव्हा मात्र कोणीही त्याचा आकार बदलू शकतो. त्यामुळे जेव्हा राग येईल तेव्हा तुम्ही एकच गोष्ट करा, ती गोष्ट म्हणजे शांत राहणे. कधी कधी आपण चुकीचे नसतोच, परंतु त्यावेळेस आपल्याजवळ जे शब्द नसतात जे आपण बरोबर असल्याचा पुरावा देतात. कधीतरी एकट्याने बसून विचार करा आणि चिंतन करा की आपण नसल्यावर कोणाला सगळ्यात जास्त फरक पडेल आणि ज्याला फरक पडत असेल त्याच्यासाठी तुम्ही जगा, बाकी सगळ्यांना त्यांच्या नशिबावर सोडा. विश्वास ठेवा, असं केल्याने तुमचं जीवन अधिक सुखकर आनंदमय होईल. पैशाने तर फक्त तेच मिळतं जे विकायला ठेवलेलं असतं, आनंद हा मिळत नाही. त्यामुळे बाळा, पैशात आनंद नाही, आनंद हा तुझ्या दृष्टिकोनात आहे, तुझ्या दृष्टीत आहे. त्यामुळे तू पैशासाठी दुःखी राहू नकोस. जे जीवनात आहे, जे तुला भेटलेलं आहे ते खूप छान आणि सुंदर आहे बाळा, ते खूप अनमोल आहे, त्याला तू जप. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आजचा स्वामी संदेश जर का तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असे टाईप करायला विसरू नका आणि सतत माऊलींच्या नामस्मरणांमध्ये राहा. माऊलींची केलेली भक्ती ही कधीच वाया जात नाही. फक्त तुम्ही विश्वास ठेवा आणि माऊलींचे नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ.